हॅलो भावड्या, उरकलं का तुझं? हा, कुठे आहे तू? हा, नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला. वेळ उरकून ठेवू, केटीएम घेऊन आलोच लगेच.
हा, होय जानू. काय करते? जेवती होय? तुझ्या तर कुठल्या टाइमला काय असतं? हा, आपल्याला जायचंय, मेकअप करून टाकायला बस. हा, आलोच 5 मिनिटात. हा. अयो, मी आलो रे.
माझी तर कमरच मोडली रे.
माझं तर टकुरं फुटलं.
अरे वाचवा रे कोणीतरी.
अयो, माझा मोबाईल कुठे गेला रे? अरे यायचंय का नाही तुला? आम्ही चाललोय मी नाबड्या. कुठं? जागरण गोंधळ नाही का बापूराव काळ्याचं? हा, त्याला चाललोय. लवकर ये, नाही तर येतील. पीस पीस संपल्यावर नसता रसा राहील तुला. आम्ही खाऊन घेईन पीस पीस. लवकर ये, आम्ही खमतो मोहरा नाही तर ये लवकर. ठेव. अरे, थांब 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 थांब. आया ऍक्सिडेंट. गाड्यांचा तर फारच भुगा झालाय.
अयो, अंगा बघतो काय माधवरच मरायला लागलोय.
अरे फोटो फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव. अयो
अयो,
फोटो लय भारी आले राव, इन्स्टाला सोडतो. माझा तर व्हिडिओ एकच नंबर आलाय, मी फेसबुकला सोडतो. सेल्फी लय भारी आलाय, आता पर्यटवाडीच्या वादळ ग्रुपला सोडतो.
अरे सोन्या, कुठं नादी लागतो इथं?
चल लवकर. तिकडे जागरणात नुसता कसाच राहील. अरे मी तरी कुठं थांबलोय, मला लय भूक लागली, चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठे चाललाय?
अरे आम्हाला दवाखान्यात तरी पोच करा. अयो, आता मलाच फोन करायला लागल. अरे माझा फोन कुठे गेला रे? 108. हॅलो ॲम्ब्युलन्स, हा या लवकर इकडे, डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघं पडलोय, या मरायला लागलोय पार. नेमका टायमाला कोणाचा फोन आला बरं? आला का संगी होय? हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मला त्या पोच करावं लागतं दवाखान्यात त्यांना. आयो मी येलो रे, माझा मोबाईल नाही रे.
अरे पण मरायला लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतोय. अयो माझं कंबर मोडलं रे, नीट न्या रे.
आई पत्ते तरी आता सर्च कर.
नमस्कार, पी 24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी परीटवाडी ते राशीन बस क्रमांक MH 16 420 ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने 4 पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटी वर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल. परीटवाडी गावात भरणार नवरदेवांचा बाजार, मुलीच्या बापांना सुवर्ण संधी. परीटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने 1000 दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद.
परीटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात. या बरोबर आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ, चल राव लवकर चल, मधीच व्हायचा खेळ. पोटाला लागली कळ, ना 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 ना. छबुराव काय 2 दिवस झाले दिसा नाही, कुठे गेलाय काय नो? फोनच लावा लागेल आता. छबुराव, हॅलो, छबुराव का? हा हॅलो, मी छबुराव बोलतोय, इकडून आबुराव बोलतोय. बोल की, कस काय फोन केला? अरे 2 दिवस झालं काय दिसेना छबुराव, मग कुठे आहे सध्या? 2 दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे 2 दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसत्या धड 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 गोळ्या लागल्या, नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडं. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं. लईच डेंजर आहे रे तू. आपलं कामच तसलं असतं. अरे तुला पाटलाची पोराची बातमी कळाली का? का रे, काय झालं? अरे धडकलं किती फोनवर बोलता बोलता. अरे लईच वाईट झालं. तू भेटायला गेलता का? अरे आता घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय. अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल. अरे तू कुठं बसलाय? अरे हे काय खडकाच्या मागे. आणि तू कुठं बसलाय? हे काय इथं माळा झाडाच्या मागे बसलोय. मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय. हा काय घेतोय मी? हा दिसला दिसला दिसला. बस खाली, धुवा आधी, नाही तर होईल राहडा. उरक लवकर, धु वत पाणी. ग्रामपंचायत एवढा खर्च होऊ दे, पाण्यासारखा पैसा जाऊ दे. सका पाटील हाय मोठा, खर्च नाही तोटा.
ब्युटिफुल.
आणि झेडपीचं तिकीट सुद्धा मलाच मिळलं पाहिजे. Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful. बाय, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूब तर आहे. माझं मन तुझं झालं. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आलाय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक. Wow, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner. Ram Ram Patil. Ram Ram Patil. अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात?
Wow, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner. मागच्या वेळेस पण फसवलंय, ह्या वेळेस तिकीट मलाच मिळलं पाहिजे.
अगं बाई, हिचं पण तिसरं लग्न झालंय वय. मला तर माहीतच नव्हतं.
अरे काय चाललंय पाटलाच्या घरात? पोराचं हेड नाही राहिलं तरी हेडशॉट हेडशॉट करतय. पोरगी तर नुसती वाव ब्युटिफुल करते.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल काढा तर नाही. जाळ झाला या राजकारणाचा. सारखा मोबाईल कणकीत भरतोय. बायकीचा तिसरा नवरा काय उद्योग करतोय काय माहित. यांच्या नादात मालिका संपून जाईल, बघून तरी घेते.
अरे पाटलाच्या घरात तर मोबाईलने फार वाटच लावली. अरे पाटलाच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे. अरे पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करला का? बघा आता मी काय करतो. होय यार, मी मरण होय, माझा मोबाईल येईल. मरण मरण.
मम्मी, माझा मोबाईल. ओ, माझी मालिका राहिली बघायची.
अहो माझं तिकीट. आलं आलं, का घेतोय आमचे मोबाईल? अहो पाटील, अर्धा तास झाले येऊन बसलोय तरी तुमचं लक्ष नाही. अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलो आणि तुमचं काय चाललंय?
काय चुकलं आमचं?
काय चुकलं? आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात.
पाटलीन बाईची तर भाकर करपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे.
आल्यापासून सगळ्यांची डोकी मोबाईल मध्येच आहेत. मग आम्ही मोबाईल वापराव का नाही?
अरे वापरा, पण काही लिमिट. पाटील, तुम्हाला माहिती का पोरग कसं पडलं?
नाही बुवा, कसं?
पोरग गाडी चालवता चालवता मोबाईल वर बोलत होत.
एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला, मग काय धडकलं आणि पडलं. काय सनिया, काय ऐकतोय मी हे? अयो सनिया, चिमण्या, इकडे ये ग. आजपासनं सगळ्यांचे मोबाईल बंद. पाटलीन बाई, आजपासनं तुझा पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मुळे किती दिवस झाले मी करपलेल्या भाकरी खातोय.
पप्पा, आम्हाला सांगता, तुम्ही तरी काय करता?
तुम्ही 24 तास फोनवरच असता की मला शिकवता? आयो,
पोरांना काय मारताय? खरंय त्यांचं. सारखं कानाला मोबाईल, माणूस काय बोलतोय काही लक्ष नाही, नुसतं आपलं हो हो करतात.
खरंय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच.
आता कसं बोललात पाटील?
ठेवा आता 2-4 कप चहा. ठेव ग 4 कप कडक चहा.
बर बर बर, ठेवते हा.
Headshot, headshot, chicken dinner, booyah.
Wow, beautiful.
Ticket मलाच मिळालं पाहिजे. गाढवा पुढं वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. चल आता टपरीवर तिकडच चहा घेऊ. मरू दे आणला असत.
मित्रांनो आणि पालकांनो,
मोबाईल जितका चांगला आहे तितकाच घातक सुद्धा आहे. तुम्हाला निरोगी आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा.
मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या.
गेम खेळण्यासाठी मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका. त्यांचे डोळे, डोके, मन, स्वास्थ्य बिघडवू नका.
आणि हो, सर्वात महत्वाची, अगोदर आई वडिलांनी मोबाईलचा अतिरेक टाळा. मुलांसमोर नको ते व्हिडिओ, शॉर्ट्स, रील्स अजिबात पाहू नका.
स्वस्थ रहा, धन्यवाद.
मस्त रहा. धन्यवाद.